जी आर कॉर्नर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्ग ज्या मागणीची प्रतीक्षा करत होते त्या संदर्भातला निर्णय अखेर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. कोणता तो निर्णय आहे, काय तो त्याचा फायदा कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, काल मंत्रिमंडळ बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तब्बल अडतीस निर्णय घेण्यात आलेले होते आणि या अडतीस निर्णयांच्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना देखील अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्यातील अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणजे सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून आता वीस लाख करण्यात आलेली आहे. राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक या मागणीची प्रतीक्षा करत होते, पाठपुरावा करत होते आणि अखेर ही मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. यांच्या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा चौदा लाखावरून वाढवून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून करण्यात येईल. ज्यांना निवृत्तीवेतन योजना आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे, त्यांच्याशी अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठ यातील निवृत्तीवेतनधारकांना हा निर्णय लागू राहणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.